सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. चौरस खेळ ही लीळा आपण श्रवण करणार आहोत. एका गावात काही जण चौरस खेळत होते. तेथे सर्वज्ञ गेले आणि सर्वज्ञांनी त्यांना विचारले, एखाद्या खेळणाऱ्यास प्रवेश मिळेल का? त्यावर त्यांनी म्हटले, जी महाराज यावे यावे जी, असे म्हणून ते थोडेसे बाजूला सरले आणि सर्वज्ञांना बसण्यासाठी जागा दिली. मग सर्वज्ञ कुशलतेने चौरस खेळू लागले. पुष्कळ कवड्या जिंकल्या. मोठ्या सुंदर कवड्या निवडून वेगळ्या काढल्या. राहिलेल्या कवड्या सेवक व तांबोळ्यांना दिल्या आणि निवडलेल्या वेगळ्या कवड्या श्रीकरात घेऊन भोजनालयाकडे गेले. तेथे म्हणाले, कवड्या घेऊन जेवण द्या. एकाने माझ्याकडे यावे जी म्हणून बोलवले. सर्वज्ञ त्यांच्याकडे गेले व त्याला कवड्या दिल्या. त्याने देवाला तेल उटणे वगैरे लावले आणि आंघोळ घातली, वस्त्रे दिली. मग सर्वज्ञांचे जेवण झाले. सर्वज्ञ त्यांच्या स्वयंपाकाबद्दल त्यांना आपला अभिप्राय सांगू लागले. अमके पदार्थ बरोबर झाले, अमक्या पदार्थात थोडी उणीव राहिली, त्यामुळे त्याला समाधान वाटले. त्या दिवशी त्यांच्याकडेच देवाने मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी थंडी कमी होईपर्यंत तेथे थांबत असत आणि मग त्यांची वस्त्रे ठेवून आपली वस्त्रे परिधान करून चौरस खेळायला जायचे. बाजारातली ही माणसे आपली कामे बंद ठेवून देव नजरेआड होईपर्यंत देवाकडेच बघत असत. तिकडे चौरस खेळण्याच्या ठिकाणी खेळणारे व भाट आणि कालचे जगदानी अजून आले कसे नाहीत म्हणून वाट पाहत असत. सर्वज्ञ तेथे गेल्यानंतर त्या दिवशी पण कवडे जिंकायचे, जेवणापुरते ठेवायचे व बाकी सर्व कवड्या दान देत असत व जेवायला जाताना दुसऱ्याकडे जात असत, कारण आदल्या दिवशी ज्यांच्याकडे जेवण केले त्याला दुप्पट फायदा व्हायचा. म्हणून ते सर्वच सर्वज्ञांची रोज वाट पाहत असत. असे तेथे काही दिवस होते आणि मग तेथून प्रयाण केले. त्यानंतरची लीळा आपण पाहणार आहोत भक्तास भेट. वरंगल प्रदेशातील एका गावी सर्वज्ञ भिक्षेसाठी गेले. एका घरी ब्राह्मणाने विनंती केली, जीजी आपण या नगरात आहात तोपर्यंत माझ्या घरी वरच्या मजल्यावर मुक्काम करावा, माझी बहीण आपले सेवादास्य करील. सर्वज्ञांनी हो म्हटले आणि बरेच दिवस तेथे होते. काही दिवसानंतर लोक निंदाजनक वाईट वाईट बोलू लागले. ब्राह्मणाने लोकांना म्हटले की मी स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहीन तेव्हा जे करायचे ते करीन. मग एके दिवशी त्याने पाळत ठेवून पाहिले तेव्हा दुपारच्या जेवणानंतर सर्वज्ञ झोपले होते आणि ती सेवा करीत असताना तिला पण झोप लागल्यामुळे तिचे डोके देवाच्या श्रीचरणाला टेकलेले होते. हे दृश्य पाहून त्याने मनात तर्क केला की ते राजी नाहीत म्हणून ती आग्रह करीत आहे.
आणि त्याला सर्वज्ञांचा राग आला. म्हणून शस्त्र घेऊन सर्वज्ञांवर वार करणार तोच सर्वज्ञांनी आपल्या श्रीमुखावरील वस्त्र बाजूला सारून कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहिले व प्रेम शक्तीचा संचार केला. तसेच सर्वज्ञ तेथून निघाले. तो ब्राह्मणही प्रेम शक्तीच्या संचारामुळे हातातील शस्त्र टाकून देवाबरोबरच निघाला. बरेच दिवस गेल्यानंतर सर्वज्ञांनी एके दिवशी त्या ब्राह्मणाला म्हटले, भटो, तुम्ही या गावी राहा, आम्ही पलीकडच्या गावी राहू. मग तो भक्त ब्राह्मण त्या गावी राहू लागला आणि देवाचा निरोप विचारण्यासाठी रोज गावच्या शिवेपर्यंत यायचा. सर्वज्ञ ज्या गावी राहत होते त्या गावातील एक ब्राह्मण माधुकरी मागण्यासाठी रोज त्या गावी यायचा आणि त्याला ते भक्त विचारायचे, भटो, तुमच्या गावी एक ईश्वर पुरुष आहे, गौर श्रीमूर्ती, लंबकान, मोठे सुंदर डोळे, लांब हात, अशा खुणा सांगून सर्वज्ञाच्या क्षेम कुशलतेचा समाचार प्रतिदिनी विचारत असताना एके दिवशी माधुकरी मागायला येणाऱ्या ब्राह्मणाच्या मनात शंका अशी केली त्याने की पुरुषांना स्त्रियांचे जेवढे आकर्षण वाटते तेवढे या पुरुषाला दुसऱ्या पुरुषाचे आकर्षण का बरे? म्हणून एके दिवशी त्याने दुसरेच सांगितले, अहो, तुम्हाला माहित नाही का, तुम्ही ज्यांचा रोज निरोप विचारता त्यांचा सर्पदंशाने देहांत झाला. आणि भक्ताने भयभीत होऊन विचारले, हा हा भटो, हे खरे आहे काय? त्या ब्राह्मणाने हो म्हटले. असे भक्ताने तीन वेळा विचारले आणि त्याने तिन्ही वेळा खरेच असल्याचे सांगितले. तसेच ते भक्त दुःखाने उभा उभ्यास धडकन जमिनीवर एकदम पडले आणि देहावसान झाले. हे पाहून तो माधुकरी मागणारा ब्राह्मण भयभीत झाला व सर्वज्ञांजवळ आला आणि सर्व वृत्तांत सांगितला. त्यावर सर्वज्ञ त्याला म्हणाले, हा भटो, ऐसा सत्यही अर्थो न बोलीजे, मा एसने असत्य तुम्हा कैसे न बोलविले. मग त्या ब्राह्मणाकडून कुदळी फावडे मागून त्या भक्ताच्या मृत शरीराचा निक्षेप करविला. ही लीळा सांगताना सर्वज्ञ म्हणाले, बाई, मग आम्हाला तेथे क्षणभरही राहावे ना, म्हणून आम्ही तेथून लगेच निघालो. त्यानंतरची लीळा आपण श्रवण करणार आहोत. वरंगल शहरात मल्लाचा पूजेचा स्वीकार. सर्वज्ञ वरंगल शहरात गेले आणि त्या शहरातील श्रीमंत पहलवानाला स्वयंभनाथाची भक्ती होती. तो त्या देवतेच्या दर्शनाला येत होता आणि रस्त्यात त्याला सर्वज्ञांचे दर्शन झाले. सर्वज्ञांना पाहिल्याबरोबर पालखीतून खाली उतरला, दंडवत घातले आणि श्रीचरणा लागला. सर्वज्ञांना आदरपूर्वक पालखीत बसून आपल्या घरी घेऊन आला. मग तेल उटणे लावून आंघोळ घातली, पूजा केली, उंच आसनावर बसविले आणि विनंती केली की जी महाराज, आपण या शहरात जेवढे दिवस राहणार आहात तेवढे दिवस माझ्याकडेच मुक्काम करावा. सर्वज्ञांनी विनंतीचा स्वीकार केला. काही दिवस गेल्यानंतर एके दिवशी त्या मल्लाने मनात संकल्प केला की जर मला पुत्र लाभ होईल तर मी या महापुरुषाची पाच हजाराची रुपयांची पूजा करीन.
आणि मग सर्वज्ञांच्या कृपाप्रसादाने त्याचा हेतू पूर्ण झाला. त्याची पत्नी गरोदर राहिली. त्या दिवसापासून सर्वज्ञविषयी दोघांची श्रद्धा अधिकच वाढली. सर्वज्ञांचे जेवण झाल्याशिवाय त्यांची पत्नी जेवत नसे, म्हणून सर्वज्ञ बाहेर फिरायला गेल्यावर उशीर न लावता लवकरच परत येत असत. मग काही दिवस गेल्यानंतर एके दिवशी सर्वज्ञ तेथून निघू लागले तेव्हा त्या मल्लाने विनंती केली की जीजी पुत्राचा जन्म होई तोपर्यंत आपण राहावे जी. मग त्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. त्यानंतर सर्वज्ञ तेथून निघू लागले तेव्हा त्याने विनंती केली की पुन्हा की जीजी मुलाचे बारसे होईपर्यंत राहावे जी. मुलाचे बारसे झाल्यानंतर निघू लागले, पुन्हा विनंती केली की जीजी तो जेवू लागेल त्यास प्रथम घास भरवण्याचा विधी उष्टावन्न करून तोपर्यंत राहावे जी. मग मुलगा मोठा होऊन जेवण करू लागल्यानंतर त्या मल्लाने रेशमी सुताचा जोगवटा तयार करून त्यात पाच हजाराची रत्ने बसवली आणि सर्वज्ञांना तेल उटणे लावून आंघोळ घातली, पूजा केली व तो जोगवटा सर्वज्ञांना समर्पित केला. तदनंतर सर्वज्ञ तेथून निघाले. ही लीळा सर्वज्ञांनी पूर्वार्धात आऊसाला पुढील प्रसंगोपात सांगितली. एके दिवशी आऊसाला जोगवटा घालून बसलेली पाहून तिला उद्देशून सर्वज्ञांनी म्हटले, नायका, आमच्या जवळही एक जोगवटा होता, परंतु तो साधासुधा नव्हता, तर त्याला पाच हजाराची रत्ने बसवलेली होती. औसा म्हणाली, हे काय स्वामी जगन्नाथा, असा कसा पाच हजाराचा जोगवटा? त्यावर सर्वज्ञांनी वरील लीळा आपल्याला ही सांगितली. आणि त्यावर औसाने विचारले, मग त्या जोगवाट्याचे काय केले जी? सर्वज्ञ म्हणाले, तो आम्ही एका ब्राह्मणाला दिला. औसाने आश्चर्यचकित होऊन विचारले की हे काय जे स्वामी जगन्नाथा, एवढा मौल्यवान जोगवटा आपण कसे देऊ शकले? त्यावर सर्वज्ञांनी तिला म्हटले, नायका, त्यावेळी जर तुम्ही असते तर तो जोगवटा आम्ही तुम्हालाच दिला असता. अशी ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मल्लाच्या पूजेचा स्वीकार केला. ही लीळा आपण श्रवण केली. त्यानंतरची आपण लीळा पाहणार आहोत विवाह स्वीकार. सर्वज्ञ एका गावाला झाडाखाली बसले होते, तेव्हा घोडे विकणारे व्यापारी तेथे उतरले आणि मग ते सर्वज्ञांजवळ आले. त्यांनी सर्वज्ञांना हे कुणीतरी राजकुमार आहेत असे समजून घोड्याच्या जाती विचारल्या. सर्वज्ञांनी सांगितले की जातीशुद्ध घोडा असा असतो की अनेक लोकांमधून कोणी एकाने जरी त्याला खडा मारला तर तो त्या खडा मारणाऱ्याकडेच रोष बुद्धीने पाहत राहतो. मग घोडे विकणाऱ्यांनी सर्वज्ञांना विनंती करून आपल्या बंबू तंबूकडे नेले <clears throat> आणि मग तेल उटणे लावून सर्वज्ञांना आंघोळ घातली, पूजा केली, वस्त्र समर्पित केले.
जेवू घातले आणि बसण्यासाठी घोडा दिला. सर्वज्ञ मुख्य नायक व बाकी सर्व त्यांचे सेवक म्हणून राहू लागले. असे वरंगल शहरी आले. घोडे विकणारे आले म्हणून लोक गोळा झाले आणि घोडे विकताना सर्वज्ञ घोड्यांची वैशिष्ट्ये सांगायचे. हा घोड्या अमक्या जातीचा, अमक्या गुणाचा, अमक्या लक्षणाचा, हा घोड्या एवढ्या किमतीला मिळेल. घोड्याचे व्यापारी म्हणायचे की सर्वज्ञांमुळे या घोड्याची जास्त किंमत मिळाली आणि घोडा विकत घेणारे लोक म्हणायचे सर्वज्ञांमुळे हा घोडाला आम्हा घोडा आम्हाला स्वस्त किमतीला मिळाला. तेव्हा तेथे एक श्रीमंत व्यापारी आला आणि त्यांना सर त्यांनी सर्वज्ञांना पाहिले आणि सर्वज्ञांच्या रूपाला पाहून विस्मित झाला व विनंती करू लागला की मला एक सुंदर मुलगी आहे आणि तिच्या रूपागुणासारखा वर मला कोठेही सापडला नाही आणि तिचा आपण आपली राणी म्हणून स्वीकार केला तर मी कृतकृत्य होईल आणि मग तिला जन्म दिल्याचे सार्थक होईल. सर्वज्ञ म्हणाले, आम्हाला जर जातीकुळ नाही, भाऊबंदही नाही. त्या व्यापाराने म्हटले, नसे ना कोणी स्वतः सर्वज्ञ हेच तर जातीकुळ आणि सर्वज्ञ हेच सर्वांचे भाऊबंद नव्हे. म्हणून सर्वज्ञ म्हणाले, परंतु आमच्या का आमच्याकडे कार्य करायला काहीच द्रव्य नाही. त्यावर त्याने म्हटले, माझ्याकडे सर्व तयारी आहे. तेव्हा घोडे विकणारे व्यापारी म्हणू लागले, जीजी हे सर्व आपलेच नव्हे का? मग तो व्यापारी सर्वज्ञांना आपल्या गोत्र कुटुंबांना दाखविण्यासाठी घेऊन गेला आणि सर्वांच्या संमतीने आपल्या मुलीचे सर्वज्ञाशी गोरज मुहूर्तावर लग्न लावले. चार एक दिवस वराडीचे आदरातिथ्य झाले. मग घोडे विकणाऱ्यांनी परतण्याची परवानगी घेतली व ते निघाले. मग सर्वज्ञांनी तेथे काही दिवस राज्य केले आणि एके दिवशी सर्वज्ञ आपल्या राणीसोबत वरच्या मजल्यावर एकाच आसनावर बसून चौरस खेळत होते. राणी वारा घालत होती. तेव्हा एक अत्यंत विरक्त संन्यासी नगरात भिक्षेसाठी जाताना पाहून म्हटले, आता आम्ही सुद्धा असेच होणार. हे ऐकून राणी मूर्छित होऊन पडली. मग सर्वज्ञांनी तिला उठवले आणि आपल्या श्रीकराने तिच्या डोळ्यातील अश्रू पुसून तिला सावध करून म्हणाले, आम्ही असे कशासाठी होऊ? तुम्हाला आम्ही सोडून कुठे जाणार? आम्ही तुम्हाला सहज विनोदाने असे म्हटले. ही लीळा सर्वज्ञांनी पूर्वार्धात भक्तजनांना सांगितली. त्यावेळी महादाईसांनी सर्वज्ञांना विचारले, जीजी आपण तिला सोडून गेले आणि मग आपल्या मागे ती कशी राहिली? सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही तिला सामर्थ्य संचार दिल्यामुळे ती आम्हाला नेहमी स्वतःपाशीच पाहत होती. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.